नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत असणार आणि मजेतच राहावं काय. आता तुम्ही आता बघतात आम्ही रिक्षातनं खंय चाललो होतो. आम्ही चाललो क्रॉफर्ड मार्केट का खरेदी करूसाठी. थंबनेल तर तुमका समजलंच असतला. तर चला, आजचो व्हिडिओ असतलो तो शॉपिंगचो असतलो. चला तर आपल्या प्रवासाक सुरुवात करूया. ते बघा, आता इलाव आम्ही काय माहिती आहे विरार स्टेशनवर इलाव आणि आता जाताव चर्च गेट का क्रॉफर्ड मार्केट आणि मनीष मार्केट बघूया. जा काय जेवढा शक्य होता आपल्या करूचा. तर असाच रात्री मनात इला की जाऊया. सकाळी श्रावणी पण बोलला की जाऊया काय म्हणून, तर म्हटलं चला शुभस्य शीघ्रम. तर लगेच बाहेर पडला आणि ACची ट्रेन ही 10:52ची होती. श्रावणीक वडीत आणलं आहे. <laughs> आणि बघा, काल रात्री एवढं पाऊस पडलो ना तरी पण ना ह्या तेवढाच गरमी तेवढीच होता. त्याच्यामुळे म्हटलं ACनंच जाऊया. आता हालत बेकार होईल म्हटलं. आता ये 10:52ची ट्रेन आधी बघा. ट्रेन इली की निघू. हे बघा, आमची ट्रेन इली आता. आणि हय कसा माहिती आहे, लाईनीत राहावं लागतं. डिसिप्लिन. मोदीजी जिंदाबाद. आमका सीट नाही मिळाली विंडो.
पण बसाच मिळाला ना.
असा तर मिळणार. तर मित्रांनो, ही बघा, आता आम्ही खंय पोचला माहिती आहे, मरीन लाईन का उतारला त्यांना क्रॉफर्ड मार्केट जवळ असा. आणि आता आपण जातलाव. आम्ही ट्रेनमध्ये ना बोला, आमच्या ट्रेनना सगळी बघत. आम्ही काय लाजत बिजत नाही. आम्ही आमची भाषा काही सोडत नाही खंय गेला तरी.
सोडायची आमची भाषा.
आमका अभिमान असा, आम्ही सोडणार पण नाही ही भाषा.
चला तर आज आपण एक्सप्लोर करूया क्रॉफर्ड मार्केट.
क्रॉफर्ड मार्केट.
पावसाळी.
पावसाळी बघूया, काय चांगला दिसत तर घेत जायचा. अकडी एका साईड का मॅप लावलंय, त्या मॅप का फॉलो करत आपण जातलो. गो तिकीट ठेवलं ना सरळ?
होय.
होय ना, ACचो फाईन पण जास्त घेतात ते <laughs> पकडले गेलं.
नाही का थोडी माहिती आम्ही एसी दिला की कशाने.
पहिली खरेदी श्रावणीसाठी झालेली आहे.
काय?
<laughs> नाही, आम्ही मोबाईलचा फक्त हे घेतला.
चला तर आज मस्त पूर्ण क्रॉफर्ड मार्केट आपण एक्सप्लोर करूया.
काय घेतला? मस्त. आज आपल्या काही घरी जायची घाई पण नाही.
हा कशा.
आणि आम्ही काय घेतलं माहिती आहे, फक्त स्क्रीन गार्ड घेतला. कवर एक बघितलेला माझ्या फोनसाठी, पण काय व्यवस्थित नव्हता. आता काय आहे ना, लाईनीत दुकानाच आहोत. आता बघूया काय आता. आता थोडा वेळ मित्रांनो, अगदी 500 मीटर राहुला क्रॉफर्ड मार्केट. हे अकडची मुंबई भारी वाटतं ना श्रावणी, बघू चर्चगेट साईडची हे जुने हगीज शोधू घ्यायचा अगोदर आम्ही अकडी स्वस्त्यात.
पहिले आम्ही बाबू लहान होतो तेव्हा पहिले आम्ही हगीच शोधायचो. स्वस्त्यात.
2.5-3 लाख रुपये तर हगीज का गेलेच आहेत आतापर्यंत. काय गो, टायर पंक्चर आहे.
अरे मग
नवऱ्याकडनं काय काय लय लय काय काय घ्यायला अशी लिस्ट काढून आणलं ना मोठी. या
मोबाईल कोणतरी उडवी.
मोबाईल कोणतरी उडवीत. होय, जाऊ आपण आता जरा पुढे. लाईटी बिटीची दुकानं चालू झाली आहेत. हे बघा, छत्रे बित्रे सुरुवात झाली. आणि हे बघा डेकोरेटिव्ह सामान सगळा.
रेनकोट, लाइटिंगचं सामान.
ह्या काय आहे?
ते बघ.
हा, हे मस्त ना, ते करून देत असतील तसं श्रावणी नावा वगैरे करून घेऊया.
गेम झोन. आपण Shravani Sanket करून घेऊया.
मस्तच नाही? आता सांभाळून ट्रेनमधनं कसं घेऊन जायचा? हे आम्ही फक्त इकडे आमच्या गावात जत्रेकच बघता.
हा. वेल होई होती ताई, वेल.
डेकोरेटिव्ह सामान मित्रांनो आहे ना भरपूर आहे. या लाईनीत आम्ही जी सुरुवात केला ना आणि
प्लास्टिकच्या झाडाबिडांपेक्षा ना अशी ओरिजिनलची लय आवड आहे.
ओरिजिनलच बरी वाटतात.
मग हे प्लॅस्टिक फक्त बघायचे, त्याच्यावर आपण काहीतरी त्याच पैशात ओरिजिनल झाडं खरेदी करू शकता.
हे मित्रांनो आपल्याकडे गणपतीक डेकोरेशन करूक बरे आहेत नाही गो?
आरामात.
कुंडे बिंडे श्रावणी काय
प्लॅस्टिकचे बघूनच खुश.
बघूनच खुश होय.
वेली एक विचार करा ताई होई होती.
इब इब वेल
नाही पण जरा जाड ही होईल त्याची.
ती वेल मित्रांनो ताईच्या थंय ती एसीचो पाईप लपूसाठी होईया. विचारली तर असाच सावनी त्यांच्याकडे विचार ना, मोठी अशी वेल त्यांच्याकडे विचारूया.
तर त्यांच्याकडे जाऊया.
ते बघ ते वेलीवालोच आहे, त्याकाच विचारूया.
हे बघा माशांचा
काय ह्याच्याकडे विचारूया पण. तर श्रावणी आता वेल विचारू गेला कारण त्या एसीच्या थंय लावूची. श्रावणी 2-3 तरी घे, म्हणजे एक पुढे मागे असे लावता येईल. किती गो
400 डझन.
डझन? आणि मागच्या वेळी आम्ही इले जाऊ ना त्याच्यापेक्षा ना आमका जाणवता की स्वच्छता ना बरीच आहे, म्हणजे स्टेशनवरनं बाहेर पडल्यापासून ना स्वच्छता बरीच दिसतं आपल्या का. तर आता हे बघा हे 2 वेली घेते. श्रावणी हे घेऊया, हे आता हात लावलेस ते.
बाई दो दिला खाली दो ठेवले.
ये सोफा कवर दे दूँ. तर मित्रांनो याच्यात बघू बोलू सारखे कायच नाही, बघा तुम्ही. ए श्रावणी तुला कोणती चप्पल पावसासाठी बघ बघ, बायको खरेदीसाठी आणलेला घेऊन दे काय ता घे तू दणकावून वाटव काय फक्त आपल्याकडे फक्त कलर तसे घे.
हा पाहिजे.
ए श्रावणी हा असा ठीक वाटता. मस्त मस्त वेगवेगळे असे आर्टिकल आहे त्याच्यामध्ये बघा.
हे बघा सगळे मस्त मस्त शूज आहेत, सँडल आहेत पावसाळी. हे आम्ही बाबूसाठी बघतोय तर ते 350 रुपये सांगतायत.
8 साल का है, आ जाएगा.
किती वर्षाचो हा?
8
<laughs> नाही मी तुका विचारतोय.
तो म्हणता आ जाएगा म्हणता 8 साल के लिए. क्वालिटीनी बरी दिसता ना,
क्वालिटी चांगली आहे, किंमत पण चांगलीच आहे.
बताव ना लास्ट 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 काय करूया, जाऊन येऊया आधी कुठं. अरे बघा बाबूसाठी घेतले शूज. आता ह्या आकडे काहीतरी बघ, हे कंपास पेटी बघ ना काय व्यवस्थित घेऊयात का अशी काहीतरी.
डार्क हवे.
आणि दीदीक पण काहीतरी घेऊ का या? क्ले घेऊया आधी एक.
इकडे मस्त असे कंपास, इरेजर, पेन्सिल बघा. जे शाळेच्या उपयोगी सगळं सामान इथे तुम्हाला मिळेल.
આપણે 150માં આવે જો સિંગલ છે આ. તમે ડબલ 150.
दुसरो कप्पो असतो ना खाली?
हा काय?
કઈ ના શું છે કઈ દે.
तर हे बघा, इथे आम्ही या दोन कंपास सिलेक्ट केले आहे, ही स्वरसाठी.
स्वरसाठी आणि ही दीदीसाठी.
तो ये आयरन मैन का बढ़ाएगा.
150.
हिशोब चाललो हा.
आतापर्यंत फक्त बाबूचाच सामान घेतला. अजून आता बघूया फिरूचा. पर्स बीर्स येत आहे. आता जरा मला डाऊटफुल वाटतं, इकडे वळणं होईल. नंतर घेऊया म्हणता पुढे. हुश, पुढे बघताय म्हणता. हुश. हा बघते आहे, बघ चल. तर फिरायला चालू आपण. बॅग हळूहळू जड व्हायला लागलेली आहे. तर बघा, श्रावणींना ना असं येल्लो कलरमध्ये एक घेतला ना तो टॉप आहे बघा. तर एक आता श्रावणीची शॉपिंग झालेली आहे.
एकच झाली आहे शॉपिंग.
एकच झाले मग. मी बसा नाही म्हटलं की कंप्लीट झाले म्हणून. चल ए ये इकडे. नाही नाही, ए इथे बघ चप्पल.
काय घेतलास?
चप्पल तुला. मला तर काय अजून घेतलंच नाही.
गिलास ना हा.
बघा होय, श्रावणीने का चप्पल वगैरे घेतला. चल त्या साईडला जाऊया पुढे.
गिलास.
होय, दिलं दिलं. हो गया, देखा क्या? तर मस्त होते. श्रावणी, बाबूक बंदूक घेऊची आहे काही? घरात जरा किरकिर तरी करीत. ए बॅग बघ येते बघ. होय, बॅग बॅग बाबूसाठी स्कूल बॅग. ते बघ तकडे लावलं ना त्यांनी. आणि आता परत एकदा ड्रेस बघता, पण ह्यो जरा मस्त वाटलो लांबनाच बघून ना मस्त वाटलं. तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये, म्हणजे कोण आपले बहिणी बघत असतील व्हिडिओ ते सांगू शकतास कमेंटमध्ये की ह्यो कसं वाटतं म्हणून. आणि मस्त वाटतं. थांब थांब, घे ह्यो बाजूकच कर. श्रावणीला मस्त वाटतं लो, भारी वाटतं. हे बघा, इथे आता एक मस्तपैकी आपण ड्रेस घेतलाय श्रावणीसाठी, म्हणजे दुसरा ड्रेस घेतलाय श्रावणीसाठी.
आता अजून
काय तकडे फिरावला तकडे फिरावला, त्याच्यापेक्षा कपडे घेऊया.
ए त्याचे किचन असले तर बघा सुपर हिरोचे, ते का स्वर का हवे आहेत. हे बघा स्वरसाठी आता इथे आपण कपडे घेतले आहेत मस्तपैकी, टी शर्ट वगैरे. आणि काय घेतला होता लय किती ह्याचा अजून काय होईतच नाही वाटतं आता काय.
दीदी घेते ते.
हा बघ बघ, तर माझ्यासाठी फक्त एकच टी शर्टच घेऊ दिला ना यांनी.
मी कायच नाही, मी काय कोणाक सांगले नाही, ज्यांना त्यांना आपल्या आपल्या घ्यायचं.
आता जरा ना खेळण्यांच्या गल्लीत जाऊचा, तर काहीतरी बघूचा ते का खेळणा. अकडे असे मित्र रस्त्यावरचे ब्युटी प्रोडक्ट्स घेऊ नको हा, एकदा घेतलेला पण तो नकली असता म्हणून.
एकदा घेतलेला आम्ही
बाकी तुम्ही बाकी वस्तू बिस्तू सगळे खायचे घ्या, भारी मिळते तुमका, दुकानापेक्षा कमी किमतीतच मिळतले. आता बाबूक फक्त आता काय बॅग घेऊची हा, स्कूल बॅग. आणि आणि काय घेऊचा गो खेळना.
बाबू आणि दीदी स्कूल बॅग. हे बघा, ते कटर बिटर पाहिजे असतील ना भाजी कापायला, मस्तपैकी आहे ते बघा.
तेव्हा तुका वाटेत जाताना मिळत काहीतरी बघ. हा वाटेत मिळतला काहीतरी, तकडी नाही मग एकदा तकडी न्यू पॅलेस आता गेलंस की मग नाही मिळायचा. हे बघा आपण काय नाही फक्त सॉक्स घेतले आहेत. तू आडवं घे.
बघा मुलांसाठी मस्तपैकी सॉफ्ट टॉय हवे असतील तर मिळून जातील छान छान. हे 200 वाले आहेत, 150, 200, सॉरी 180 वाले आहेत.
180.
आणि मोठे मोठे आहेत ते 800 बिडशे.
ह्यो एकदम प्रीमियम क्वालिटीचो आहे बघ, ह्यो 800 रुपया.
पण 800 पण बरं आहे ना. काय हो,
बरं आपण तो वाटतं हातात घेतल्यावर बरं वाटतं. तर श्रावणी बघा बाबूसाठी हे घेतलंय ॲव्हेंजरचं, त्याला आवडतं ना. तर आता हे पेक कारण ऑनलाईन बघायला गेलं तर भरपूर महाग आहे, 500 रुपये 600 रुपये असे किमती आहे त्याच्या.
जा आम्ही शोधत होतो ना बाबूसाठी, तर आमका आता इकडे मिळत असा अपेक्षा. आणि 3ची गाडी मिळत ही पण माका अपेक्षा मिळेल ना.
आराम.
तर बघूया इकडे काय मिळतात ती खेळणी.
250.
हे कसे
और वो कैप्टन अमेरिका का वो आयडल वगैरह मिलेगा? ते बघ ना, ते जरा क्वालिटीवाले दिसतात.
हे वाले काय करणार तू घेऊन त्याचं आणणार आहे?
हां अरे तो खेळता ना बसात माहित आहे ना.
हा मग बघ.
ये निकालो ना. तो बॉल भारी आहे की ना.
बैठेगा अभी, ये बैठेगा नहीं भाई, ये देखो.
हाँ हाँ हाँ.
ये बैठेगा अभी, हाथ पर सब
ये कैसा है?
हे बघा, काही म्हणजे मस्तपैकी क्वालिटीवाले जर गाड्या, हे असले ॲव्हेंजर्स, बाकीचे पण काय खेळणी हवे असतील तर तुम्हाला मस्त इथे मिळतात.
हे आम्ही आता हे त्यांना कसं हे आवडतं ना ॲव्हेंजर.
हे बघा, फ्रूट व्हेजिटेबल्स ट्रक.
<laughs> बुलेट पण आहे बघ तिथे खाली, बघितलीस का?
या बघ.
या घेऊ का या?
काय?
निशाणा प्रॅक्टिस करतोय.
तुम्ही उभे राहा ना, मी निशाणा साधते बरोबर.
हे बघा, बाबूसाठी हे घेतलंय ॲव्हेंजरचं.
तर हे बघा, इकडे समोर तुम्हाला ड्रायफ्रूट पण आहेत. ते पण क्वालिटी आम्ही विचारलं नाही, कारण आम्ही तर घेणार नाही इकडे. काय घेतास?
स्कॅनर, ते स्कॅन कर. ते एक गाडी घेतली त्याला, ही बघा जी वॅगन. ह्या दमला वाटा बसला.
पण हा करू जा. आता आम्ही तरी हा ना.
तर चला आता जरा काळो गोग लागलो हा. अजून बघूया काय काय. आता माझ्यासाठी असं काय भेटतच नाही. ए तुझं बड्डे वय विचारला होते, होय लय महागत काय गो. हे काय लिची, लिची विचार कशी आहे.
विचार.
आणि राक्षस बसलेच आहेत खाऊ घराकडे. लिची कैसी? स्टार फ्रूट. आडू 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 लेलो. हे बघ ड्रॅगन फ्रूट बघ एवढा मोठा. हे जम्बो ड्रॅगन फ्रूट. विचारते ड्रॅगन फ्रूट कसा. तर हे बघा इथे आता आपण ड्रॅगन फ्रूट घेतला, लिची घेतला, ॲव्होकॅडो घेतला आणि ब्लूबेरी घेतला. तर मस्तपैकी अशी खरेदी झालेली.
खाऊची होती बाबू.
आता पुढे बघूया. आडू नाही आडू. श्रावणी बघ छोटे बॉटल 50 वाले. हा हवे नको ना, नाही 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 चाहिए. ए श्रावणी ही बघ छोटे आहे तिथे. पपियूम. हय बघूया काय मिळतात काय. हा पर्समध्ये घुसला. आता ते का हातात शिल्लक ठेवले काय बघू काय, चेक करू काय. दोन्ही हात भरून टाकलाय. आता पिशवीवालो बघा ती काय मोठ्या दिसलो तर. फोन पे पे आहे का ना? माझी शूटिंग.
तर हे बघा, इथे आम्ही ही बॅग घेतली आहे होलसेलमध्ये. होलसेल रेट आहे छानपैकी.
33.
मस्त व्हरायटी मिळतील बॅगच्या.
अब्दुल करीम.
साठी इकडे स्कूल बॅग घेतोय छानपैकी.
बॅटमॅन. आजी गिफ्ट देतात आहे का बाबू का?
दोघांका पण.
दोघांका पण, दीदी का नाही. मस्त क्वालिटीवाली आहे.
आणि आता मेसेज पण इलो हा, पुस्तकं घेऊन जायचे आणि आम्ही या मुंबईत. काय हो
होय.
बाप संकेत संग सांग सावितला म्हणून. आणि बघा दीदीसाठी हा हाय मोठी
मोठी हा बाबूकच बाबूकच मध्ये मोठी असतली.
मोठी हा मोठी मोठी कशा एवढी हवी तेवढी. ती बॅग आम्ही चेंज केला होता, दुसरी घेतला कारण ती खूप मोठी होती, छोटी घेतला.
चेंज केले कारण ती खूपच मोठी होती. मग आता स्वरसाठी हां वो पॅक करो और ये पॅक करतो क्योंकि वो सेकंड के लिए बहुत. श्रावणी आता पर्स घेते आहे आणि जरा वेगळा पॅटर्न दिसला ना त्याच्यामुळे आता ही पर्स घेता. आणि एवढ्या सगळ्या खरेदीत माझ्याकडे फक्त एक टी शर्ट हा 200 रुपयाचा
घ्यायचं होतं आम्ही नको तो.
आणि साधारण एक 7-8 हजाराची खरेदी झाली, त्याच्यात फक्त 200 रुपयाचा मागा टी शर्ट हा फक्त. आणि बाबूसाठी हा मिलिटरी ट्रक घेतला आम्ही. हा हे गाड्या मस्त आहेत, टॉयज. हे बघा मित्रांनो, बायकोसाठी शॉपिंग करा आणि सगळ्या बॅगा बायकोकडे द्या, मग काही टेन्शन नसतंय. बघा
मॅडम.
हे बघा, अरे आमच्यासाठी काय हा की ना शॉपिंग करू का सगळ्या लेडीज आणि बारक्या पोरांसाठी जा.
तर आता आम्ही इथे थांबलो आहे बाबूला टिफिन घेण्यासाठी. तर बघा हा 420ला सांगितलाय.
इसमें कम होगा ना?
400 हो जाएगा उसका, 400.
इतना कम?
ज़्यादा बोलते ही नहीं मैडम. देखो बढ़ा के बोलो फिर कम करो, मजा नहीं आता है. जो व्यवहारिक है वही लेने का.
बरोबर.
380 वाला भी ये बता रहा हूँ मैं आपको.
हे बघ श्रावणी, नॅचरल एनर्जी ड्रिंक घेता आता श्रावणी. हा एनर्जी डाऊन झाली आहे ना, तर नारळ पाणी घेता. टिफिन नाही घेतलो, तेवढं एवढं खास नाही वाटलो, त्याच्यामुळे टिफिन नाही घेतलो.
कशी माणसं असतात बघ, माका देवता टाकून आपण पिऊक बसलो.
शूटिंग करीपुरता माझ्याकडे दिले आहे, तुम्ही खावा म्हणता, मी या बोलतोय शूटिंगमध्ये. आणि आता गावला, आता हसत तरी कसा ठसको लागत ना, हस हस. अरे तुझ्या तोंडात अशी स्ट्रॉ देऊ ते निब्बा निब्बी सारख्या पिला असता. ती बघा ही बिल्डिंग हा कायची तरी, त्याच्या आम्ही आतमध्ये जातो. श्रावणी गेला थांबत नाही, कसाच थांबत नाही आज. मोबाईलचा कवर बघूचा जरा मस्तपैकी व्यवस्थित खया बघूया.
हा.
चला, आता आम्ही टॅक्सी पकडला AC, 100 रुपये चर्चगेट स्टेशन. हैराण झाला.
तुम्ही म्हणशाल आता व्हायच्या होय आता कशाक, पण नाही, हैराण होऊन झाला.
पायानी म्हणजे अशी
मॅडम हैराण झाले, मी अजून असं 4 तास फिरान अजून.
पायाने आमच्या एकदम सांगला नाही, नको आता नको नाही आमका जमणार. तर 10 रुपयाचं काम आम्ही आता 100 रुपये. चला जाऊया आता घरी. मस्तपैकी शॉपिंग बिपिंग झाली आहे माझी आणि चिकूची. ह्यांनी तर स्वतः काय घेतलं नाही.
200 रुपयाचा एक टी शर्ट. आता बघूया आता चर्चगेट का खाली मग एका मोबाईलसाठी कवर घेऊचा. एका फक्त स्क्रीन गार्ड लावला.
असे.
आणि काहीतरी खाऊया थंय खाली मस्तपैकी थंय काय काय भारी
इकडे मी कायच खाल्लंय नाही.
कशाक तर समजलं.
तुमका तर माहितीच असत. मी आधीच सांगते, मग विचार काय हा खातं काय, ता खातं काय, ता खातं काय, नको होय नको. भले आम्ही जाऊया उपाशी राहूया 4 वाजेपर्यंत, पण होय नको काय खाऊया. ह्यांनी खाल्लं नाही, असं सवय आहे ना यांका.
कलर कॉम्बिनेशन बरं वाटतं, येल्लो अँड रेड.
तर चला जाऊया घरी. नाही, आधी जाऊया चर्चगेट स्टेशनला, तिकडून AC train पकडूया आणि मग विरार.
बघ आता चर्चगेट स्टेशनमध्ये आतमध्ये घुसता. आता आधी हय काहीतरी खाऊया मस्तपैकी. हो यो याचा अंगारच दिला. श्रावणी, ते पण तिकडे. ते बघा हय पण
संगीत कसला चिकन असला माहिती
ते खाऊया, चल मग.
माहिती आहे ना खंय गेला भड्डा दिल्ल्यानी.
हो, चल चल चल. तर बर्गर जम्बो किंगमध्ये श्रावणी काहीतरी घेता. चल बघ काय तर घे. का आला?
कोणार होता तिकडे गेल्यावरच म्हटलं आता संपूया ब्लॉग, वैता गेलेलो. म्हटलं खाल्याशिवाय जाणार कसा, 3 वाजले होत, भूक तर लय लागली या. आणि आता आम्ही ऑर्डर केलं क्रंच बर्गर आणि फ्राईज.
हे बघ. Peri peri loaded.
एवढूशे होत आणि माका सांगता कसे झेपतील हे, कसे आमका पुरतील. गरमा करीतच खातो. बर्गर पाहिजे आणखी एक? हमको तो दे दो.
रवत नाही.
हा.
रवत नाही म्हटला. काय हालत बेकार झाली बघा, एवढी गरमी आहे ना भयानक. तर आता बघूया, चला जाऊया, डायरेक्ट ट्रेन पकडूया आपण आणि डायरेक्ट विरार. मॅडम बघा मागना घाम पुसतात. माका रुमाल देत नाही आपण. कवर घेतला एका टॉम अँड जेरीचा. आता ह्या वाटत नाही, बाबू खेळत राहतो त्याच्याबरोबर.
आणि चर्चगेटची गर्दी तर तुमका माहितीच आहे. चला, मी ट्रेन एकदा एम इंडिकेटरवर चेक करतोय की AC train आपल्या किती 3:27ची आहे. बघूया आता काय ती. तर फायनली आमका ट्रेन मिळाली हा. 3:07ची ट्रेन होती, पण 3:20 का आपल्याक मिळाली आणि ती पकडली आता. तर आता लेट झालेली होती म्हणून आमका मिळाली. तर चला, आता जाऊया डायरेक्ट विरार का. तो पोरगो ना बॅगेची कवरा विकता, आमका काही गरज नव्हती, पण मेहनत करता ना म्हणून आम्ही घेतला. तर आता भावजिंकानी देव गावात काय गो का सगळ्यांची दया येत असता ना, बारकी पोरा बिरा दिसले की. पण नाही, खरंच मेहनत करता तर आपण नक्कीच घेऊ शकतो त्याच्याकडनं. उगाच तरी येतात ना, जे व्यवस्थित ह्या करणारे असतात तरी भीक मागून येतात ना, त्यांका आम्ही देत नाही, पण जो खरंच जे वाटता ना बघून त्यांका आम्ही नक्कीच मदत करतो. काय गो? एकाच डब्यात किती मध्ये 4 TC घुसलेले आहेत.
सगळ्यांचे जीव नको करून टाकले.
सगळ्यांचा जीव नको करून टाकले नाही बघ.
तिकीट काय असतं जास्त, एक बसलेलो येऊन तो
हो. तो गेलो, एक होतो असो छपरी, तो आहे ना गेलो. तुम्ही म्हणता म्हणशाल त्याका ओळखलं सर छपरी, तर त्याच्या हातात आयफोन होतो. <laughs> नाही, हा मस्ती करते असाच, पण तो होतो असोच होतो, कारण तो हय इलो हेंका बघल्यांनी सटाकलो.
तो
गावलो तगडी पुढे गेलो तो. आता हे बघा मित्रांनो, आता आम्ही 4:30 वाजत दिले, आता पोचू आम्ही. ही एक बॅग, ही एक बॅग आणि ही एक बॅग, सामान भरलेला. आता घराकडे जाऊन खोलतला, दाखवता तुमका काय काय घेतलं आता. तरी बघा मित्रांनो, आम्ही आता इला वकटी बघा तळ्याच्या बाजूला विरारच्या, आणि आता आयना रिक्षा पकडला गुरुदत्त नगरसाठी. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसो काय वाटलं होता नक्की सांगा.
सकाळी
सकाळी नाही.
10:52ची ट्रेन पकडलेला.
आता येऊ आपल्या वाजले किती, 4:45. तर मस्तपैकी फिरला, शॉपिंग पण जबरदस्त झाली, मस्त. तुमका पण आम्ही रिकमेंड करू शकतो, तुम्ही जावा, थोडीशी बार्गेनिंग करा, मस्त वस्तू मिळते तुमका.
आम्ही ना पहिली पहिली जायचं तिकडे मधीच कोरोनाच्या नंतर आम्ही तिकडे अजिबात गेला नाही गेलो.
नाही गेला बरोबर.
आमका त्याच्या तिकडं काय नव्हतं, आज नव्हतं माहितीच नव्हतं कसं काय असता. आता समजलं की खूप
पण मस्त शॉपिंगसाठी बेस्ट.
भेटत सगळे.
तुमका आम्ही रिकमेंड करू शकता, जावा मस्त की कपडे बिपडे, म्हणजे लेडीजचे जे कपडे आहेत ते जबरदस्त मिळतात, तुम्ही काही जाऊ शकता. चला, तुमचं जास्त वेळ व्हिडिओ आहे संपतोय, भेटे अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.